माझं नाव ज्योती ओमप्रकाश साबळे. मी एक गृहिणी आहे आणि मा
आणि कुठून येत आहे ते पण सांगताल का?
मी डेहरे गावावरून इथं येते.
हं, हं.
मला मी गृहिणी म्हणून सक्सेस होते. मला कधी वाटलंच नव्हतं की मला ना पुढं शिक्षण घ्यायची गरज पडेल आणि मला शिक्षणात पुढं काही करावं लागेल. पण वेळ आली, मला शिक्षण घ्यायची गरज पडली आणि माझ्या घरच्यांनी, माझ्या भावांनी मला इथलं सरां इथं काय शुभम कम्प्युटरमध्ये सांगितलं.
पहिले विशेष करून तुमच्या भावासाठी आपण क्लॅपिंग करूया पा. खूप सुंदर, कारण ते अजून पा सगळ्यांचे भाऊ सारखे नसतात पा, लक्षात ठेवा. म्हणजे अजूनही तुमच्यासाठी तुमचा भाऊ आदर्श म्हणून काम करतोय आणि तो आदर्श तुम्ही टिकून ठेवताल हे निश्चित मला असं वाटतं.
हो सर. हो.
Yes, continue.
मग मी इथं आले, मग पहिला दिवस होता, मी सरांशी भेटले, सरांना सांगितलं, सरांनी विचारलं तुम्हाला तुम्ही कशासाठी शिक्षण घ्यायचं आहे. मी सरांना सांगितलं की मला जॉबसाठी घ्यायचं आहे, मला माझ्या मुलांचं करिअरसाठी घ्यायचं आहे. सरांनी आम्हाला सजेस्ट केलं की आम्ही टॅली प्राईम आणि ॲडव्हान्स एक्सेलमध्ये काम करावं. आम्ही पहिल्या दिवस दिवशी इथं आलो, माझा माऊस दुसऱ्यांच्या कॅम्प्युटरमध्ये जात होता. मला तेव्हा काहीच नॉलेज नव्हतं कसं करायचं कसं नाही. पण जसं इथं आमची ट्रेनिंग होत चालली तसं सरांनी आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण घ्यायचं शिकवलं. सरांनी एम एस ऑफिसमध्ये चांगलं शिकवलं, ॲडव्हान्स एक्सेल, टॅली प्राईम सगळ्यामध्ये आम्हाला त्यांचं बेस्ट दिला आणि आमच्याकडून पण बेस्टचीच ऑफ हे केली.
Yes yes
सरांचं म्हणणं होतं की मी तुम्हाला बेस्ट देतो तर तुम्ही पण तुमचा बेस्ट आम्हाला दिलाच पाहिजे.
yes yes yes
आणि सरांचे प्रत्येक वेळेस जे मोटिवेशन होतं शिक्षणाबद्दल असू, घराबद्दल असू किंवा स्त्रियांचा आदर करण्याबद्दल असू, ते एकदम व्यवस्थित होतं. सरांनी आम्हाला एकच गोष्ट सांगितली, देवाला घाबरा, देवाला घाबरू नका पण कर्माला घाबरा.
yes.
सरांनी प्रत्येक वेळेस ते सांगितलं आम्हाला आणि आम्हाला ते गोष्ट आयुष्यभर ध्यानात राहील की आम्ही आमचे कर्म चांगले केले की आमचे दिवस नक्की बदलणार.
Wow! Yes. तुम्ही जे बोललात ना, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. कारण हे जर केलं ना मॅडम, तुम्हाला सांगतो सगळेजण तुम्हाला नाही देणार, पण तुमचे कर्म तुमची साथ कधीच सोडणार नाही. चांगलं करा, अगर अच्छा बोओगे तो अच्छा पाओगे. हे सत्य, याला कोणी बदलू शकत नाही. तुमचे कर्म चांगले करा, भगवंताला तुम्हाला द्यावाच लागेल आणि ते देणारच तुम्हाला. पण जर चुकीचं केलं तर कधीच अपेक्षाही ठेवू नका. खूप सुंदर वाक्य आहे. निश्चित याच्यातून पण मी प्रेरणा घेईल आणि अजून चांगलं काय देता येईल याच्यावर मी निश्चित विचार करेल. येस, बरं.
सरांचं एक गोष्ट खूप चांगली होती की सर प्रत्येक स्त्रीचा आदर करतात. सरांनी आम्हाला हे सांगितलं की स्त्रीमध्ये लक्ष्मी असते, सरस्वती आणि सगळ्यात महत्त्वाचं स्त्रीमध्ये काली पण असते. मग आम्ही आमचे आम्ही आमच्या प्रगतीनुसार आम्ही सरस्वती झालो, गृहलक्ष्मी पण झालो, आता फक्त काली व्हायचं राहिलं.
<laughs> Yes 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 okay.
<laughs> आणि ते आम्ही आमच्या पुढं आम्ही जे भविष्यात जो जॉब करू तिथं आम्ही ह्या तिन्ही स्त्रियांचा आदर डोळ्यासमोर ठेवून करू.
शंभर टक्के तुम्ही आता जे बोललात ना मॅडम, लक्षात ठेवा बरं का, तुम्ही हे तिन्ही रूप तुमचेच आहात. ज्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की तुमच्या विरोधात होतंय तर कालिकाचा तुम्ही अवतार घ्यायलाच पाहिजे.
पण ती सिच्युएशन ओळखता आली पाहिजे बरं का, लक्षात ठेवायचं. ज्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना, मला आत्ता इंटरव्ह्यू केल्यानंतर माझं सिलेक्शनच झालं पाहिजे, त्यावेळेस ज्ञानाचा वापर झालाच पाहिजे. ती पण एक स्त्रीच आहे, बराबर. आणि तुम्ही हे जे सगळं काही काम करताय तर लक्ष्मी टिकली पाहिजे बरं का, लक्षात ठेवा. आणि लक्ष्मीचा एकच मार्ग म्हणजे सत्य. सत्याचा मार्ग जर प्रामाणिक असेल, जर तुम्ही एक स्त्री म्हणून जर असाल, तर एक स्त्रीचा उद्देश आहे एका स्त्रीचा आदर करणं, हा पहिलं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. आणि तो आपण करणं खूप गरजेचं आहे. खूप सुंदर बरं का. म्हणजे तुम्ही माझे जे काही वाक्य आहेत ना, तुम्ही स्टोरच करून ठेवले तर निश्चित छान.
<laughs>
ओके, खूप आवडलं पण. नाईस. हां
आणि सरांनी आम्हाला प्रत्येक वेळेस जे मोठमोठे थोर समाजसुधारक होते त्यांच्याबद्दल ज्ञान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, महत्त्वाचं सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, माता जिजाऊ या सगळ्यांचा. आणि महिला दिना दिवशी सरांनी एक कार्यक्रम ठेवला होता आमच्या स्त्रियांसाठी, आमच्या मुलींसाठी, की आम्ही त्यात प्रगती करावी म्हणून.
हां हां.
आणि सरांचं एक वाक्य खूप चांगलं होतं, आई ही सगळ्यात महत्त्वाची असते.
Yes yes
sir त्यांच्या आईचा खूप आदर करतात आणि आम्ही सुद्धा, आम्ही तर जेवढे होतो शिक्षक, आमचे सर, आमच्या मॅडम, इथले जेवढे विद्यार्थी, ते सगळे त्यांच्या आईवडिलांचा आदर करत असतात.
yes, okay, सुंदर खूप. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ज्या जन्म हा एक वेळेस नाही, जन्म हा रोज आहे, मृत्यू एक वेळेस आहे आणि जन्म देणारी आई असते. तर त्या आईचा ज्याने ज्याने रिस्पेक्ट केला त्याच्या लाईफमध्ये फक्त शिवाजीचा शिवाजी राहिला नाही, तर तो महाराज झाले आणि महाराजाबरोबर ते छत्ररक्षक पण झाले. तर हे घडणं गरजेचं आहे. जसं ज्योतिराव फुलेंनी पण काय केलं, एक स्त्रीचा आदर केला, आज त्या स्त्रीने तुम्हाला एक अधिकार दिला की कसं घडायला पाहिजे. खूप सुंदर, एकदम बेस्ट. हा, नाईस. Yes yes. बरं, हा प्रवास खूप छान मोटिवेशनल वाटला. सहा महिन्याच्या प्रवासामध्ये कम्प्युटरचं जसं तुम्ही सांगितलं, पहिल्या दिवशी तुमचा माऊस तुमच्याजवळ नव्हताच, तो दुसरीकडेच जायचा, दुसऱ्याच्या कम्प्युटरमध्येच काम करायला जायचा. पण आता त्या माऊसला कंट्रोल करण्याचं कार्य झालं, तुम्हाला असं वाटतं का? आणि तुम्हाला असं वाटतं की सरांनी जी ट्रेनिंग दिली की लाईफमध्ये पण आपल्याला स्वतःला कधी ब्रेक दाबायला पाहिजे आणि कधी नाही, हे आपल्या विचारावरती अवलंबून आहे का?
हो झालं सर. हो सर.
ते डायरेक्शन चांगली मिळाली असं वाटतं का? माऊस सारखी डायरेक्शन मिळाली तुम्हाला?
सर आम्हाला डायरेक्शन एकदम बेस्ट दिली सरांनी. डायरेक्शन माऊससारखी दिली, पण तो कधी हँडल करायचा, कसा करायचा ते आपल्या हातात असतं, हे सरांनी सांगितलं.
Yes yes yes, okay, so thank you. तर आता कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला जर असं इंटरव्ह्यूला कुठं जर पाठवलं, वर्ड असेल, एक्सेल असेल, टॅलीमध्ये तुम्हाला परचेस ऑर्डर, सेल ऑर्डर असेल, टॅक्स इनवाइस असेल, कॉन्ट्रा एंट्री असतील, बँकिंग सेक्टर असो, तर तुम्ही इंटरव्ह्यू गेल्यानंतर जर एंट्री करायला लावली तर करून दाखवू शकता का?
हो सर.
शंभर टक्के.
हो
Okay, so thank you very much की तुमचा हा आत्मविश्वास, पहिल्या दिवसाचा आत्मविश्वास आणि हा आत्मविश्वासामधला खूप मोठा फरक आहे आणि तुमची जी इच्छा आणि आला होता त्या इच्छाला एक प्रबळ इच्छा तयार करण्याचं कार्य शुभम कम्प्युटरनं केलं आणि ते कार्य तुम्ही आत्ता मला वाटतं इथून पुढं सातत्य ठेवताल आणि तुमच्या लाईफमध्ये निश्चित एक चांगला प्रवास तुम्ही अचीव करताल. सहा महिन्याच्या प्रवासामध्ये एक लेडीज म्हणून तुमच्यासारख्या अनेक मुली येत आहात. आज प्रत्येक पॅरेंट विचार करतात की सहा सहा महिने, एक एक वर्ष मुली आपल्याकडे इथं राहतात, तर काय वाटतं की खरंच एवढं फ्रीडम मिळतं का असं शुभम कम्प्युटरमध्ये?
हो, मिळतं सर, मिळतं. कारण सरांचं एक वाक्य आहे, शुभम कम्प्युटर है कैसा फॅमिली जैसा.
असं वाटलं तुम्हाला सहा महिन्याच्या प्रवासामध्ये?
हो सर, वाटलं. जेव्हा आम्हाला मोटिवेशनची गरज होती तेव्हा सरांनी मोटिवेट केलं. जेव्हा शिक्षणाची गरज होती तेव्हा सरांनी शिक शिकवून सांगितलं. समजलं नाही तर सरांनी पुन्हा रिपीट रिपीट करून पण आम्हाला सांगितलं की हे असं नाही, हे असं नाही. आणि त्यात आम्ही आमचे क्वेश्चन हँडल केले आणि सरांनी आम्हाला त्याचे उत्तर पण सांगितलं. आम्हाला आलं नाही तरी पण सरांनी पुन्हा पुन्हा शिकवलं. सर असं म्हणले नाही.
सरांनी कधी तुम्हाला डबल डबल विचारल्यानंतर राग केला का हो तुमचा?
नाही, कधीच नाही.
मॅडमच बोलले का परत तुमच्या समजा अ, तुम्ही बारंबार विचारायला लागल्यानंतर मॅडम सोडून नंतर तुमच्या नावाने आवाज दिला का?
नाही सर.
म्हणजे मॅडम हे वाक्य कायमस्वरूपी राहिलं?
हो सर, स्त्रियांचा खूप आदर करतात.
Yes, okay, thank you. बरं, हा प्रवास करताना तुम्हाला आलेल्या काही समजा काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही सजेशन्स असतील तर काही आहे का शुभम कम्प्युटरसाठी किंवा सरांसाठी?
मला प्रॉब्लेम म्हणजे माझे शिक्षण होऊन आता सोळा वर्ष झालेले, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम आले, पण सरांनी ते खूप छान मला सम समजून सांगितले की मी माझी इच्छाशक्ती प्रबळ केली तर माझे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊ शकतात. आणि सरांसाठी सांगायचं म्हणलं तर सर खूप चांगले एक आदर्श शिक्षक आहेत, खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे.
Okay sir.
आणि सरांनी इथून पुढं सगळ्यां सगळे जे विद्यार्थी येतील, जे शा शाळेतले असतील, कॉलेजमधले असतील किंवा आमच्यासारखे गृहिणी असतील, त्यांना सगळ्यांना पुन पुन्हा आयुष्यात खूप मोटिवेट करावं.
Wow, thank you. निश्चित मॅडम, हेच तुमचं वाक्य आणि तुम्ही दोघींनी दिलेल्या फीडबॅकमधून शंभर टक्के हा बोनविटा नाही, माझ्यासाठी एक बूस्ट ऑफ एनर्जी आहे पहा, जी चोवीस तास मला जागृत ठेवते आणि प्रामाणिक काम करण्यासाठी काय करते, संधी देते पहा. जसं मी तुम्हाला सहा महिने एक चांगलं मोटिवेशन, तुम्हाला चांगले प्रॅक्टिकल, तुमचा अनुभव, त्यानंतर अनुभवामध्ये तुमचा एक्सपिरियन्स क्रिएट केला, तो एक्सपिरियन्समधून तुम्ही चांगला एक्सपिरियन्स शेअर करताय, त्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या ह्या सगळ्या गोष्टी दिल्या, तर तुम्हीच आत्ता ह्या बोलण्यामधून हेच वाक्य माझ्यासाठी पण तुम्ही एक मोटिवेटर म्हणून काम करत आहात. शंभर टक्के आपल्या प्रत्येक येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा आदर ठेवून प्रत्येकाला जर एखादी कमजोर झाली असेल तर तिला मजबूत बनवून कसं पाठवायचं, हा शुभम कम्प्युटरचा उद्देश आहे. येस, बरं. सो अजून तुम्हाला असं वाटतं का बाकीच्या येणाऱ्या तुमच्यासारख्याच लेडीज आहेत किंवा अं, काही अनमॅरिड्स आहेत, तर यांच्यासाठी काही मेसेज देऊ इच्छिता का?
त्यांच्यासाठी एकच मेसेज आहे की शिक्षणासाठी वयाची अट नसते.
शिक्षण हे आपण कधी पण घेऊ शकतो आणि जास्त करून जेवढ्या इथं नगरमध्ये आहे किंवा ज्यांना ऑनलाईन क्लास करायचे त्यांनी नक्की शुभम कम्प्युटरमध्ये करावी, कारण इथं फक्त आपल्या फॅमिलीसारखंच सगळे सर आम्हाला खूप छान मोटिवेट करतात आणि तुम्हाला ज्या पुढे येणार आहेत त्यांनी पण इथंच करावी, कारण त्यांना पण आयुष्यात खूप चांगले सोपे निर्णय घेण्यासाठी आणि त्यांचे शिक्षण घेण्यासाठी सर खूप मदत करतात.
Okay, so thank you. निश्चित एक मेसेज तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कन्वर्ट करताल. इच्छा आहे की सहा महिन्याचा तुम्ही केलेला प्रवास अजून सहा महिन्याला टिकून ठेवा. पुढचे दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसचं कॅलेंडर बदलेल, ते रोज बदलणार, प्रत्येक वर्षी बदलणार, पण तुमच्या लाईफचं कॅलेंडर शंभर टक्के बदलेल का? जर हे सहा महिन्याचा प्रवास जर तुम्ही कायमस्वरूपी घेतला असेल तर पुढच्या लाईफचं कॅलेंडर तुमचं चेंज झालेलं तुम्हाला पाहायला भेटेल. सो ओके, thank you. त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक आणि Work for it.
Thank you sir.
Okay, आणि तुम्ही पण छान परफॉर्मन्स केला. जर टॅलीमध्ये तुम्ही मला वाटतं अठ्ठ्याऐंशी टक्के मिळवले आणि एक्सेलमध्ये तुम्ही ऐंशी मिळवले. खूप सुंदर असा प्रवास आहे. मॅडम, तुम्ही हे सगळं करताना कुणाचा, कुणी तुम्हाला सरांनी वगैरे अदरवाईज कुणी हेल्प केली का?
सरांनी केली, मॅडमनी केली आणि नाही, परीक्षेच्या काळामध्ये सरांनी फक्त एवढंच सांगितलं होतं, मला येतं पण त्यावेळेस मला काहीच जम येणार नाही, तुम्ही तुमचा बेस्ट द्यायचा, बाकी त्याच्यावर तुमचे तुम्ही प्रयत्न करा, यश देणं भगवंताच्या हातात आहे.
नाही नाही, परीक्षेच्या काळामध्ये तुम्हाला कोणी हेल्प? येस, शंभर टक्के. So thank you, thank you very much. मॅडमसाठी क्लॅपिंग करा. खूप
आणि सरांचं एक वाक्य कायम ध्यानात ठेवा, सगळ्यांनी पण ठेवा, वाचाल तर वाचाल.
येस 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 वाचाल तर वाचाल, नाही तर <laughs> शाळेमध्ये फक्त वाक्य लिहिलेलं होतं, याला जागृत करण्याचं कार्य शुभम कम्प्युटरने केलेलं आहे.
वाचाल नाही. हो.
Yes, so thank you, thank you very much.
Thank you sir.
Thank you madam.